हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे भिंडीची भाजी. ही एकदम सोप्या पद्धतीने व झटपट तयार होणारी भेंडी एक वेळेस मी बनवलेल्या पद्धतीने बनवाल तर बिलकुल चिकट होणार नाही, उलट चवदार व टेस्टी होती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी ही पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ही एकदम हिरवीगार आणि कोवळी अशी भेंडी आहे आणि हिला मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यातनं धुवून एकदम कोरडी करून घेतलेली आहे. भिंडीची भाजी बनवण्यासाठी भेंडी कट करण्या अगोदर ती एकदम कोरडी पाहिजे, तिच्यामध्ये पाणी बिलकुल ठेवायचं नाही. अशा पद्धतीने ती कोरडी करून घ्यायची आणि तिला कट करून घ्यायची आहे. एक एक इंचा इतके तिचे काप करून कट करायचे आहे. ही खूप बारीक कट नाही करायची. भेंडी जर खूप बारीक कट केली तर ती मग चिकट नक्कीच होणार. त्यामुळे भेंडी कधी पण कट करते वेळेस एक इंच किंवा मग त्यापेक्षा जास्त लांब जरी कट केली तरी पण चालेल, पण त्यापेक्षा कमी नाही. इथे ही सर्व भेंडी मी अशी कट करून घेतलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, एक इंचा इतकी अशी कट केलेली आहे. तर ही भेंडी अगोदर आपण फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी इथे दोन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये ही सर्व भेंडी टाकून द्यायची आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे, लो किंवा मीडियम बिलकुल नाही ठेवायची. हाय फ्लेमवरती ही भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. आणि इथे या ठिकाणी भेंडीमध्ये काहीच टाकायचं नाही, मीठ किंवा हळद काहीच नाही टाकायचं, तशीच फ्राय करायची आहे एकदम हाय फ्लेमवरती. तर हिला फ्राय करण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागतो. ही सुरुवातीला थोडीशी चिकट जाणवती, मग आपण ही जशी जशी भाजू तशी मग ही कोरडी होती आणि चांगल्या पद्धतीने भाजल्या पण जाती आणि बिलकुल चिकट पण होत नाही. तर ही पहा, इथे ही एकदम अशी कोरडी झालेली आहे. ही साईडला काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये परत दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये एक चम्मच जिरे आणि एक चम्मच मोहरी टाकायची आहे. मी हा एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि हा उभा कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे कांदा तुमच्या आवडीनुसार कसाही कट करून घेऊ शकता आणि कांद्याचं प्रमाण पण तुम्ही कमी आणि जास्त पण करू शकता. कांद्याला जास्त फ्राय नाही करायचं, जस्ट त्याचा कच्चेपणा जाईल इतकंच फ्राय करायचं आहे. मग त्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि लसण आणि अद्रकाची पेस्ट टाकायची. ही पेस्ट मी एकदम जाडसर अशी कुटून घेतलेली आहे. तशी टाकल्यानंतर भेंडीला एक खूप छान चव येते.
मग हे सर्व फ्राय झाल्यानंतर यामध्ये दोन चमच लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमच हळद आणि एक चमच धने पावडर टाकायची आहे. इथे तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी बाकीचे कोणतेच मसाले टाकणार नाही, कारण ही एकदम सिंपल साधी आणि झटपट तयार होणारी भेंडी बनवणार आहे. तर हे छान सर्व फ्राय झाल्यानंतर मग यामध्ये ही आपण अगोदर फ्राय करून घेतलेली भेंडी टाकायची आहे आणि हिला छान परतून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी ही भेंडी अगोदरच छान फ्राय झालेली आहे, त्यामुळे हिला इथं फक्त दोनच मिनिट चांगली फ्राय करून घ्यायचं आहे. या मसाल्याची चांगली कोटिंग होईल इतपतच हिला फ्राय करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. आता ही भेंडी छान फ्राय झालेली आहे, तर इथे एक चम्मच मीठ टाकायचं आहे आणि परत एक वेळेस चांगलं हे परतून घ्यायचं आहे. मिठाचा वापर मी इथे सर्वात शेवटी केलेला आहे, कारण भेंडी एकदम छान कोरडी आणि व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच मग शेवटी मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व चांगल्या पद्धतीने फ्राय करून झाल्यानंतर पाव वाटी शेंगदाण्याचं कूट हे सर्वात शेवटी टाकायचं आहे. मीठ टाकल्याबरोबर मग नंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. त्यामुळे मिठाचा जरी ओलसरपणा भाजीमध्ये आला तरी पण शेंगदाण्याचं कूट ते ऑब्झर्व करून घेतं. मग हे सर्व चांगल्या पद्धतीने शेवटी मिक्स करायचं आहे आणि मग शेवटी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी इथे एक वेळेसही भाजी फ्राय करते वेळेस झाकणाचा वापर केलेला नाही. तर भेंडीची भाजी बनवते वेळेस कधी पण त्यावरती झाकण ठेवून भाजी फ्राय नाही करायची. जर तुम्ही तसं करत असाल तर मग तुमची भाजी चिकट नक्कीच होणार. तर ही भेंडीची भाजी बिलकुल चिकट न होता खमंग आणि चवदार अशी तयार आहे. तर मी बनवलेल्या पद्धतीने तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा व तुमची भाजी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.